अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तर ज्या नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि बायकोच बायकोचं नवरा ऐकत नाही, तर त्या स्त्रियांसाठी मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही सात शनिवार करायचा आहे. तर काय करायचं, विलायची घ्यायच्या, किती दोन विलायची घ्यायच्या, दोन विलायची घ्यायच्या आणि त्या आपल्या पदराला घट्ट अशा बांधून ठेवायच्या. ते दिवसभर तुम्ही तुमच्या पदराला बांधून ठेवा. ज्या महिला पदर नसेल किंवा ओढणी असेल तर तुम्ही ते ओढणीला पण बांधून ठेवा, पण दिवसभर ते तुमच्या जवळच ठेवायच्यात. आणि ते दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी म्हणजे रविवारी त्या काढायच्यात. रविवारी काढल्यानंतर आपल्या ह्या डोक्याला अशा लावायच्यात आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह असं बोलायचं की नवरा माझा ऐकला आहे, नवरा माझ्या मुठीत आहे, नवऱ्याने सगळं माझं ऐकलं आहे, माझं चांगलं झालं आहे असं म्हणायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि त्या विलायची तुम्ही आपण खीर करायची, त्या खिरी टाकायची आणि ती नवऱ्याला प्यायला द्यायची. तर हा उपाय सात दिवस करा, नवरा तुमच्या मुठीत नक्कीच राहील.